Rotary district three zero eight zero मोझांबिकमधील Rotary district nine two one zero यांच्या संयुक्त विद्यमाने मोझांबिकमध्ये झालेल्या शस्त्रक्रिया शिबिरात doctor अनिल साखरे यांचा सहभाग. मोझांबिक या आफ्रिकन देशामध्ये चौदा ते सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान भारतातील Rotary district three zero eight zero, मोझांबिकमधील Rotary district nine two one zero यांच्या संयुक्त विद्यमाने चिमोयू या शहरामध्ये विविध रोगासंदर्भात शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी भारतातील विविध विषयांतील निष्णात अठरा डॉक्टरांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी महाराष्ट्रातून दोन शल्यचिकित्सकांची निवड करण्यात आली. या टीममध्ये स्त्रीरोगतज्ञ शल्यचिकित्सक म्हणून नांदेड येथील स्त्रीरोगतज्ञ doctor अनिल साखरे यांची निवड करण्यात आली. या शिबिरात या पथकाने नेत्ररोग, कान नाक घसा शल्यचिकित्सक, अस्थिरोग, स्त्रीरोग व प्लास्टिक सर्जरी या आजारासंबंधी रुग्णावर शस्त्रक्रिया केल्या. या शिबिरात या पथकाने नेत्ररोग, कान नाक घसा शल्यचिकित्सक, अस्थिरोग, स्त्रीरोग व प्लास्टिक सर्जरी या आजारासंबंधी रुग्णांवर शस्त्रक्रिया केल्या. बारा दिवस चाललेल्या या शस्त्रक्रिया शिबिरात या पथकाकडून एकूण तब्बल आठशे अठ्ठावीस शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्या. या शिबिरात जाऊन यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पूर्ण केल्याबद्दल नांदेड जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक doctor निळकंठ भोसकर यांच्या वतीने doctor अनिल साखरे यांचे अभिनंदन करण्यात आले. विशेष म्हणजे एक महिला गेल्या तीन वर्षापासून एका दुर्धर आजाराने ग्रस्त होती. त्या महिलेच्या पोटात तब्बल अठरा किलोचा गोळा होता. तेथील अनेक डॉक्टरांकडे ती गेली होती, परंतु तेथील कोणतेही doctor तो गोळा काढण्याचे धाडस केले नाही. तो गोळा यशस्वीरित्या काढण्याचे काम भारतीय डॉक्टरांनी केले. तसेच तेथे अनेक सुविधांचा अभाव असतानाही तेथील लोक शिस्तप्रिय असल्याचे doctor अनिल साखरे यांनी आपल्या मुलाखतीमध्ये सांगितले. तेथील रुग्णालयात खूप स्वच्छता ठेवली जाते, परंतु आपल्या देशात सुविधा असूनसुद्धा लोक अस्वच्छ वागतात याची खंत यावेळी doctor अनिल साखरे यांनी व्यक्त केली.
नमस्कार नांदेडकरांनो, आज आपल्या नांदेड शहरातील प्रसिद्ध गायनोकॉलॉजिस्ट doctor अनिल साखरे आहेत आपल्यासोबत. काल परवाच एक आपल्या रोटरी क्लबमार्फत आफ्रिकेमधील मोझांबिक शहरामध्ये एक प्रसिद्ध कॅम्प राबवण्यात आला रोटरी क्लबमार्फत. त्यामध्ये अनेक शस्त्रक्रिया झाल्या. यामध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यातील doctor अनिल साखरे यांना सहभाग घेता आला. महाराष्ट्रातून असे आपले दोन डॉक्टर्स त्याचे गेले होते आणि त्या ठिकाणी खूप मोठे आव्हाने असतानासुद्धा जवळपास अकरा दिवसामध्ये किती शस्त्रक्रिया आठशे अठ्ठावीस शस्त्रक्रिया पार पडल्या.
आठशे अठ्ठावीस.
तर सर, आपला थोडक्यात सुरुवातीला परिचय सांगा.
मी doctor अनिल साखरे, मी स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. गेले वीस वर्षापासून मी नांदेड शहरात प्रॅक्टिस करतो. सध्या मी रयत रुग्णालय येथे कार्यरत आहे व एक फ्रीलान्सिंग गायनेक सर्जन म्हणून मी नांदेडमध्ये. रोटरी इंटरनॅशनल ही बऱ्याच वेळेस जगातील गरीब देशांमध्ये जिथं रुग्णसेवा कमी आहेत, सोयीसुविधा कमी आहेत, तिथं रुग्णांना त्यांच्या ट्रीटमेंटसाठी किंवा ऑपरेशनसाठी पैसेसुद्धा नाहीत, अशा बऱ्याच देशामध्ये गेले गेले चोवीस वर्षापासून रोटरी असे कॅम्प्स घेते. आफ्रिकन देशांमध्ये अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे, गरिबी आहे, तेथील वैद्यकीय सु सोयीसुविधा तर फारच नगण्य आहे आणि अशा अनेक देशांमध्ये रोटरी इंटरनॅशनल असे कॅम्प्स करून तेथील रुग्णांना सहाय्य होईल अशा सर्जरीज केल्या जातात आणि ह्या सर्व सर्जरीज पूर्णतः मोफत केल्या जातात. आम्ही आफ्रिकन कंट्रीजमध्ये पाहिलं आहे की तिथे सरकारी रुग्णालयातसुद्धा रुग्णांना पैसे द्यावे लागतात, कुठे फुकट इलाज, तिथे मोफत इलाज सरकारी रुग्णालयातसुद्धा होत नाही, कारण त्या देशाची आर्थिक परिस्थितीच नाही आहे की ते रुग्णांचा मोफत इलाज करू शकते. त्यामुळे कित्येक वर पैसे नसल्यामुळे कित्येक वर्ष रुग्ण इलाजापासून वंचित राहतो आणि हलाखीच्या परिस्थितीत आपल्या आजारासहित तो जगत असतो आणि रोटरी इंटरनॅशनल अशा रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. ह्या वर्षी रोटरी इंटरनॅशनल पैकी आमच्या आपल्या भारतातील Rotary district three zero eight zero म्हणजे चंदीगड आणि चंदीगडचं डिस्ट्रिक्ट आहे हा, चंदी हरियाणा आणि का काही भाग हिमाचल प्रदेश असा हा ह्या एरियाचा म्हणून हा डिस्ट्रिक्ट आहे. त्यांनी रोटरी डिस्ट्रिक्ट मोझॅम्बिकमधील एक nine nine zero two zero हा डिस्ट्रिक्ट आहे, याच्याशी कोलॅबरेशन करून मोझॅम्बिकमध्ये असा कॅम्प ऑर्गनाईज केला होता आणि मोझांबिक देशात होणारा हा अशा तऱ्हेचा पहिलाच कॅम्प होता. तिथली राजकीय परिस्थिती, भौगोलिक परिस्थितीमुळे रोटरी इंटरनॅशनल प्रयत्न करून गेल्या काही वर्षात तिथे कॅम्प घेता नाही आला, पण ह्यावेळेस हा ऑर्गनाईज झाला. ह्या कॅम्पच्या ऑर्गनायझेशनला खूप मोठी तयारी लागते. आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा ह्या कॅम्पची तयारी होते, राजकीय स्तरावर सुद्धा ह्या कॅम्पच्या परमिशन्स आणि हे डिस्कस होतं, तर नंतरच हा कॅम्प फायनलाइज होतो. आणि मोझांबिकमधील चिमोयू म्हणजे आप शहरामध्ये मनेका राज्याचे चिमोयू एक डिस्ट्रिक्ट आहे, त्या शहरामध्ये डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला हा कॅम्प ऑर्गनाईज केला होता आणि दोन तीन महिन्यापासून ह्या कॅम्पसाठीचे पेशंटची स्क्रीनिंग तिथले डॉक्टर्स करत होते. त्यांच्याशी व्हॉट्सअपद्वारे आमच्या आम्ही चर्चा करत होतो की काय कोणत्या प्रकारचे पेशंट आपण करू शकतो, ठेवायचे नाही ठेवायचे. या सर्व चर्चेनंतर बरेचसे पेशंट्स तिथे ऑपरे म्हणजे आम्ही जायच्या आधीच ऑपरेशनसाठी तयार झाले होते. नुसते ऑपरेशन्सच नाही तर भारतातील डॉक्टरांना आफ्रिकन कंट्री बऱ्याच देशामध्ये ह्या कॅम्प्समुळे भारतीय डॉक्टर्स शस्त्रक्रियेमध्ये निपुण आहेत किंवा डायग्नोसिसमध्ये रुग्णांचं निदान करण्यासाठी निपुण आहेत, हे एक तिथे एक लोकांना माहीत झालेलं आहे. त्यामुळे भारतीय डॉक्टर्स आले म्हणले की प्रचंड संख्येने रुग्ण तिथे दाखवण्यास येत होते. आणि आम्ही जवळपास दहा दिवसात आठशे अठ्ठावीस तर शस्त्रक्रिया तर केल्याच, त्यातल्या बऱ्याच शस्त्रक्रिया गुंतागुंतीच्याही होत्या. याहूनही आम्ही जवळपास बत बत्तीसशे रुग्णांना तिथे तपासले व त्यांचे रोगनिदान व ज्या रुग्णांना गोळ्या औषधाद्वारे ट्रीटमेंट देतात या अशा बत्तीसशे रुग्णांना आम्ही ट्रीटमेंट दिली. तर ह्या कॅम्पसाठी रोटरी प्रत्येक गोष्ट आपण भारतातून घेऊन जातो, सुईपासून प्रत्येक गोष्ट. फक्त सलाईनच्या बॉटल्स आपण घेऊन जात घेऊन जात नाही, कारण त्याचं वजन जास्त असतं आणि विमानामध्ये ते तेवढं वजन घेऊन पेलावू शकतं.
केलं
तरीही ह्या कॅम्पसाठी इथोपियन एअरलाईन्सनी रोटरीसोबत टायअप केलेला आहे आणि प्रत्येक तिकिटामागे इथोपियन एअरलाईन्स आंतरराष्ट्रीय मानकाशिवाय पंचवीस किलो प्रति व्यक्ती जास्त वजन घेण्यास परवानगी देते. त्यामुळेच हे सर्व औषधी आपण तिथे शक्य होऊ शकतं.
शक्य हो
औषधीच नाही तर काही स यंत्रसामुग्रीसुद्धा आपण सोबत घेऊन जातो की जे तिथे अवेलेबल नाही आणि जे ऑपरेशनसाठी आवश्यक आहे. असं बऱ्याच वेळेस आम्ही कॅटरॅक्टचे ऑपरेशन करण्यासाठी मायक्रोस्कोप्स आहेत किंवा कॉटरीज आहेत, सक्शन मशीन्स आहेत, इवन डेंटल्ससाठी जे कॉम्प्रेसर्स आहेत ते सुद्धा आपण घेऊन जातो. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणावर मोठा कॅम्प असतो हा. आणि हा ह्या वर्षी मोझांबिक येथे घेण्यात आला आणि संपूर्ण भारतातून अठरा सर्जन्सची याच्यासाठी निवड झाली होती आणि महाराष्ट्रातून दोन सर्जन्सची, एक जनरल सर्जन doctor गिरीश गुणे पनवेलचे सिनियर रोटरियन आहेत ते, आणि मी स्वतः नांदेडहून, ह्या दोघांची निवड झाली होती. आणि दिनांक चौदा एप्रिल ते दिनांक सत्तावीस एप्रिलपर्यंत हा कॅम्प तिथे चालला.
कॅम्प ऑर्गनाईज. बरं सर, तुम्ही जे अठरा आठशे अठ्ठावीस सर्जरी केली अकरा दिवसामध्ये, यामध्ये काय आव्हाने काय होती आणि एखादी केस क्रिटिकल केसेस कोणत्या होत्या?
आठशे आठशे अठ्ठावीस केसेस या सर्व डिपार्टमेंटमध्ये झाल्या. म्हणजे ऑफ्थॅल्मॉलॉजी म्हणजे डोळ्यांची ऑपरेशन्स, कान नाक घसा, स्त्रीरोग तज्ज्ञातले ऑपरेशन, ऑर्थोपेडिक्स अस्थिरोग विभागातील, जनरल सर्जरी विभागातील आणि प्लास्टिक सर्जरी विभागातील, एकंदर अशा सहा फॅकल्टीमध्ये हे ऑपरेशन्स झाले. क्रिटिकल प्रत्येक विभागात बरेच क्रिटिकल पेशंट, प्लास्टिक सर्जरीमध्ये जळालेले रुग्ण ज्यांचे कॉन्ट्रॅक्चर असतात, ज्यांना हात हलवता येत नाही वगैरे, अशा बऱ्याच सर्जरी तिथे झाल्या, कारण प्लास्टिक सर्जनची अवेलेबिलिटी त्या देशातच नाही आहे. आणि काही स्त्रीरोग स्त्रीरोगामध्ये आम्ही बऱ्याच सर्जरीज केल्या, जे काही रुग्ण चार चार पाच पाच वर्षापासून त्यांचे गर्भ आजाराने त्रस्त होते, पण तिथे ऑपरेशनची ती सोय नसल्यामुळं ते तसेच राहिले होते.
आजाराने तर
एक रुग्ण असा होता की ज्याच्या पोटामध्ये अठरा किलोचा गोळा होता बीजांडाचा, आणि तो रुग्ण पूर्ण मोझांबिक म्हणजे त्यांची राजधानी नॅपुटो म्हणून आहे, तिथे त्यांचं एक मोठं शहर आहे बेरा म्हणून, तिथेसुद्धा गेला होता. पण ती तिथल्या कुठल्याच डॉक्टरांनी ते ऑपरेशन करण्याची शक्यता, एक अवघड ऑपरेशन असं समजून त्या त्या पेशंटला हात लावायला कोणी तयार नव्हतं.
ते तर
अशा पेशंटचंही ऑपरेशन आम्ही केलं आणि तो रुग्ण अठरा किलोचा पोटात गोळा घेऊन तीन वर्ष फिरत होता. त्या तेवढ्या असे परिस्थितीतसुद्धा रोजचं जीवन जगण्यासाठी त्या महिलेला काम करावं लागत होतं. तर एवढी हे होती.
एवढी बेकार बेरोजगारी,
आणि ती ज्या महिला तेव्हा जेव्हा तिला कळालं की आपल्या पोटातला गोळा निघाला आहे आणि आता एकदम आपण हा शरीर हलकं झालं आहे, तेव्हा ती एवढी भा भा भावनिक झाली, आनंद व्यक्त केला.
आनंद भाव. सर, आपल्या रोटरी क्लबमार्फत इतके मोठे समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात, त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये काय उपयोग उपक्रम
भारतामध्ये सुद्धा रोटरीचे रोटरी इंटरनॅशनल एक अशी संस्था आहे की भारता भारतातसुद्धा खूप पसरलेली आहे. पण तसे बरेच डिस्ट्रिक्ट्स आहेत भारतामध्ये रोटरी. आता आपल्या नांदेडचं म्हणलं तर आपल्या नांदेडचा एक three one three two district आहे, जो सोलापूर, नांदेड, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद, जालना एवढ्या सर्व जिल्ह्यात, सातारा एवढ्या सर्व जिल्ह्यांचा मिळून तो एक डिस्ट्रिक्ट होतो आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर हा त्याचा हेड होतो. रोटरीद्वारे वर्षभर काही ना काही प्रोजेक्ट चालू असतात छोटे, जे जेणेकरून गरीब लोक, वैद्यकीयच नाही तर बाकी गोष्टीसुद्धा, कधी शाळेंना कॉम्प्युटर्स देणे, शाळेंना पुस्तक देणे, काही स्त्रियांना शिलाई मशीन देणे, असे ज्या नाना प्रकारचे प्रोजेक्ट्स असतात. आणि ते प्रोजेक्ट आणि हे सर्व प्रोजेक्ट्स हे डोनेशन्सवरच असतात. जे लोक रोटरियन्स आहेत ते दरवर्षी पैसे डोनेट करतात आणि त्या पैशातूनच हे सर्व उपक्रम राबवले जातात. मेडिकल फॅकल्टीमध्ये कॅम्प्सही बऱ्याच ठिकाणी होतात, जिथं अजूनही भारतात आपल्या काही ठिकाणी वैद्यकीय सुविधा तेवढ्या नाहीत. जसं छत्तीसगडमध्ये झा झ झाबुआला कॅम्प होतो.
जगभर
मागच्या वर्षी आम्ही जम्मू काश्मीरमध्ये कॅम्प केला, तो खूप चॅलेंजिंग कॅम्प होता, कारण कोविडनंतर जम्मू काश्मीरमध्ये सर्व रुग्णालय हे कोविडचे रुग्णालय रुग्ण हँडल करण्यामध्येच बिझी होते, त्यामुळे ज्या ऑपरेशन्स होते ते मागं पडले होते, ते रुग्ण तसेच राहिले होते. आणि जम्मू काश्मीरमध्ये राजकीय परिस्थिती आणि ही सर्व पाहता तिथे खाजगी रुग्णालय फार कमी आहेत. श्रीनगरमध्येच दोनशे काही आहेत, पण बाकी जम्मू काश्मीरच्या इतर भागात तर खाजगी रुग्णालय नावालाच आहे. त्यामुळे सर्व भार हा सरकारी रुग्णालयावर आहे. आणि ह्या केसेस ज्या पेंडिंग तिथे होत्या कोविडमुळे दोन वर्षापासून, त्या कुठेतरी पटकन कमी कराव्यात, सरकारी यंत्रणेवर ताण कमी म्हणून आम्ही जम्मू काश्मीरमध्ये कॅम्प केला आणि तो खूप यशस्वी झाला. दहा दिवसामध्ये तिथे आम्ही मागच्या वर त्याचे तीन तीन ठिकाणी आम्ही कॅम्प केला. गांदरबल आहे, बारामुला आहे आणि शोपोर, ह्या तीन ठिकाणी अत्यंत सेन्सिटिव्ह एरिया, जिथे म्हणजे चप्प्या चप्प्यावर आपली मिलिटरी तिथं उभा असते, अशा ठिकाणी तिथल्या जम्मू काश्मीरच्या जनतेला आम्ही ऑपरेशन करू शकलो. तिथे जवळपास बाराशेच्या वरी ऑपरेशन झाले होते. आणि ऑपरेशन करणे आणि रुग्णांना रोगमुक्त करणे हा तर एक प्राईम उद्देश होताच, पण एक तिथल्या जम्मू काश्मीरच्या लोकांमध्ये एक संदेश जावा की आपण सर्व भारतीय एक आहोत आणि तुमचे दुःख दूर करायला भारतातील इतर प्रांतातले डॉक्टर्स तुमचं दुःख दूर करायला आज इथे एवढी रिस्क घेऊन आलेले आहेत. हा संदेश जाणं त्यांना खूप महत्त्वाचा होता आणि तो संदेश तिथे बरोबर गेला होता.
महत्त्वाचं
आणि त्याचा रिस्पॉन्स बघून त्यानंतर अजून दोन कॅम्प्स जम्मू काश्मीरमध्ये झाले, राबवले.
राबवले.
अनफॉर्च्युनेटली मी त्या दोन्ही कॅम्पला मला ब बोलवलं होतं, पण मी जाऊ शकलो नाही. पण आता परत सप्टेंबरमध्ये एक कॅम्प आहे, त्याला मात्र मी जाणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्या भारतातील रोटरी क्लब अंतर्गत इंटरनॅशनल लेवलला सुद्धा उपक्रम राबवले जातात. काल परवा झालेल्या कॅम्पमध्ये आपल्या नांदेडचे doctor साखरे सर सहभागी झाले होते. तर सर, त्याचबरोबर आपल्या आपल्या शहरातील म्हणा, आपल्या महाराष्ट्रातील तरुणांना तिथल्या रोजगारास संधी संबंधात काय असेल?
हां, मोझांबिकमध्ये तर राजकीय आमच्या कॅम्पला तर तिथे तेथील गव्हर्नर, तेथील चीफ सेक्रेटरी, इवन आपले जे राजदूत आहेत मिस्टर रॉबर्ट, भारताचे मोझांबिकमधले राजदूत, त्यांनीसुद्धा तिथे भेट दिली होती आणि पूर्ण दिवसभर ते आमच्यासोबत होते. आणि त्यांच्याशी चर्चा करताना असं लक्षात आलं की मोझांबिक देश हा निसर्गसंपन्न देश आहे. जवळपास तीन हजार किलोमीटरचा त्याला समुद्रकिनारा लाभला आहे आणि त्यामुळे तिथे रोजगाराच्या संधी भरपूर आहेत. इवन आम्ही ज्या शहरामध्ये ऑपरेशन केले तिथं भारतीय लोक, जे आपण कच्छी मुस्लिम्स म्हणतो, ते खूप मोठ्या प्रमाणात व्यापारी तिथे करतात. आणि आम्ही जेव्हा तिथे गेलो तर ऑलमोस्ट रोज नाश्ता किंवा कधी दोन चार दिवस संध्याकाळचं जेवण त्या लोकांनी स्वतःच्या घरी बनवून आम्हाला तिथे दिलं होतं. तर असे बरेच चांगले अनुभव आहेत. म्हणजे रोजगाराच्या संधी, बिझनेसमध्ये तिथे
वैद्यकीय क्षेत्राबद्दल काय सांगाल?
वैद्यकीय क्षेत्र तर तिथे फारच, पूर्ण मोझांबिकमध्ये एकच मेडिकल कॉलेज आहे, साडेतीन कोटी लोकसंख्या आहे, तर फारच साधन सुविधा कमी आहे तिथे. आणि तिथले एज्युकेशन जे आहे, मेडिकलचं एज्युकेशन हे पोर्तुगीज लँग्वेजमध्ये आहे. त्यामुळं आम्ही जेव्हा तिथे गेलो तर कम्युनिकेशनला बराच प्रॉब्लेम होता, पण बाकी सोय ट्रान्सलेटर वगैरे असल्यामुळं आम्ही दोन दिवसात त्याच्यावर हे करू.
अच्छा.
पण तिथे आपण कुठल्याही देशाचं वैद्यकीय सुविधा कशा आहेत हे एका मानकावरून ठरवतं, ते म्हणजे माता मृत्यू दर.
हां.
आता महाराष्ट्राचा माता भारताचा माता मृत्यू दर शंभरच्या थोडा बहुत वर आहे, महाराष्ट्राचा कमी आहे. महाराष्ट्र आणि केरळ चाळीस चाळीस असा आहे, तिथला मृत्यूदर आठशेच्या वरी आहे.
बरोबर.
त्याच्यावरून आपण म्हणजे तिथे आठशेच्या वरती मृत्यूदर पाहिलं तर दर दोन मिनिटाला एक माता मृत्यू पावते गर्भधारणेच्यामुळे.
मृत्यू पावले.
तर त्यामुळं अजून खूप तिथे गरज, तो देश बदलत आहे, हळूहळू बदलत आहे, कारण स्वतंत्रच तो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाला आणि तिथे काही वांशिक वाद वगैरे आहेत, पण त्याच्यावरही तिथली तिथले लोक प्रगती करत आहेत.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं दिस मेन डिफरन्स दिसला की जरी ती तो देश गरीब आहे पण तो डिसिप्लिन्ड आहे, शिस्त आहे.
शिस्त आहे.
तिथे पोर्तुगीजांनी राज्य केल्यामुळे ती जी शिस्त आहे ती अजूनही आहे. पूर्ण अकरा दिवसात आम्ही रस्त्यावर क कुठल्याही गाडीचं हॉर्न ऐकलं नाही, एवढं ते ट्रॅफिक नियमन हे पाळतात चालतात.
चालतं.
इवन तिथलं डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल अत्यंत स्वच्छ होतं, कुठेही घाण नाही किंवा जे की आपल्या हॉस्पिटल्सला एक आपल्या
परिस्थिती, हां, दूर.
ह्यासुद्धा गोष्टी आम्ही शिकलो की म्हणजे गरिबी जरी आपण गरिबी असलो तर ह्या गोष्टीला शिस्त पाळणे किंवा स्वच्छता राखणे ह्या गोष्टीला पैसा लागतच नाही, आड येत नाही.
म्हणजे गरिबी आड येत नाही.
तर ते ते तो सुद्धा आपण बदल आपल्या देशात करू शकतो की बाबा ह्या गोष्टीला पैसाही लागत नाही, काही नाही, फक्त लोकांना समाज परिवर्तन झालं की ह्या गोष्टी आपोआपच येतात, विचार होतात.
बरोबर. बरोबर, विचारामध्ये परिवर्तन. अशा प्रकारे आपण पाहू शकता, आपल्यासोबत आहे होते doctor Anil Sakhare sir. Africa या देशामध्ये एवढी भीषण परिस्थिती असतानासुद्धा जवळपास मिनिटाला एक माता दगावते, म्हणजे एवढं गुणोत्तर प्रचंड भीषण आहे त्या शहरामध्ये, तरी पण तेथील परिस्थिती खूप चांगली आहे, स्वच्छता आहे, तेथील नागरिक नियमांचं पालन करतात, परंतु आपल्या देशात नियमांचं आणि शिस्तीचं पालन होत नाही. त्यामुळेच आपण कुठेतरी एवढी सुद्धा साधनसुविधा असतानासुद्धा मागे पडत आहोत का, असा आपल्याला प्रश्न नक्की पडायला पाहिजे. आणि आज आपल्या नांदेडच्या डॉक्टरांना तिथे संधी मिळाली. आपल्या नांदेड शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे रयत हॉस्पिटल येथे त्यांनी सेवा देतात. तर आपल्या चॅनलला नेहमी राहण्यासाठी, अशाच मुलाखती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.